Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं आंदोलन यशस्वी, मागण्या पूर्ण. श्रीगोंदा तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मागील काही महिन्यांपासून रखडलेल्या पगाराच्या मुद्द्यावर कामबंद आंदोलन केलं होतं. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आयटकच्या नेतृत्वाखाली 12 सप्टेंबरपासून सुरू केलं हे आंदोलन अखेर यशस्वी ठरलंय. प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करत जून, जुलै, ऑगस्ट 2024 या महिन्यांच्या थकीत पगार तात्काळ अदा करण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामपंचायत विभाग अहमदनगर यांनी जून आणि जुलै महिन्यांचं अनुदान पंचायत समिती श्रीगोंदाकडे वर्ग केलं असलं तरी पगाराचं वितरण झालेलं नव्हतं. या विलंबानामुळे ग्रामपंचायत कर्मचारी आर्थिक अडचणीत सापडले होते. कर्मचाऱ्यांनी संघटनेच्या माध्यमातून आपली समस्या मांडली आणि आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या दरम्यान पदाधिकारी ॲडव्होकेट सुधीर टोकेकर, जनरल सेक्रेटरी बाळासाहेब आल्हाट, राज्य कार्यकारिणी सदस्य नितीन काळे, तालुका अध्यक्ष अनिल शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल पोळ, तालुका अध्यक्ष ज्ञानदेव साळवे, कृष्णा थोरात, संतोष लगड, महादेव शेळके, अजनाथ रणसिंग, शुभम वाबळे, महादेव शेळके, विजय इतापे, सिद्धार्थ ओहळ, सतीश जाधव, गणेश रोडे आणि इतर सदस्यांनी कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व करत प्रशासनाशी चर्चा केली. अखेर प्रशासनानं मानधन तातडीने कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची कारवाई सुरू केली. या आंदोलनाच्या यशस्वीतेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.